नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, अपंगाच्या प्रमाणपत्रासाठी तुम्ही आता घरबसल्या ऑनलाईन अर्ज करू शकता. यानंतर मित्रांनो, हे अपंगाच्या प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज भरल्याच्या नंतर तो कुठे सबमिट करायचा, यासाठी ला काय काय कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, याबद्दलची संपूर्ण आणि ए टू झेड माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का मित्रांनो आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला Swavlamban card dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची डायरेक्ट लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो मित्रांनो या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला इथे एक नंबरचीच ऑप्शन दिसेल, अप्लाय फॉर disability certificate आणि U D I D card. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो एक नवीन फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला डिसेबिलिटी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, येथे तुम्हाला पर्सनल डिटेल्स, त्यानंतर दोन नंबरचा जो स्टेप आहे ती त्यामध्ये तुम्हाला डिसेबिलिटी डिटेल्स, तीन नंबरच्या स्टेपमध्ये एम्प्लॉयमेंट डिटेल्स आणि शेवटी आयडेंटिटी डिटेल्स अशा चार प्रकार चार प्रकारच्या स्टेपमध्ये तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. सुरुवातीला इथं तुम्हाला पर्सनल डिटेल्समध्ये तुमचं स्वतःचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं वडिलाचं नाव, त्यानंतर तुमचं इथं सरनेम म्हणजेच तुमचं आडनाव टाकून घ्यायचं आहे आणि खाली तेच नाव तुम्हाला पुन्हा एकदा मराठीत टाकायचं आहे. इथे तुमचं नाव मराठीत, तुमच्या वडिलाचं नाव आणि शेवटी तुमचं आडनाव मराठीत टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकंट्स फादर्स नेम टाकायचं आहे, तुमच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे. ॲप्लिकंट्स मदर्स नेम, तुमच्या मदर म्हणजे आईचं नाव टाकायचं आहे आणि इथून तुमची जन्मतारीख जी असेल ती तिथे सिलेक्ट करायचं आहे, डेट, महिना आणि वर्षामध्ये. त्यानंतर आता सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला आवेदक का पिता का नाम मराठीमधून टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आवेदक का माता का नाम हे सुद्धा इथे मराठीत टाकून घ्यायचं आहे. वरती इंग्लिशमध्ये टाकलं, खाली मराठीत टाका. एज जे आहे ते तुमचं इथं डेट ऑफ बर्थ निवडल्यानंतर ॲटोमॅटिक कॅल्क्युलेट होऊन जाईल. जेंडर सिलेक्ट करा, मेल, फिमेल, अदर जे असेल ते. मोबाईल नंबर टाकून घ्या. ईमेल I डीसुद्धा टाका. ईमेल I D नसेल तर काही कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर मार्क ऑफ आयडेंटिफिकेशन, ओळख खूण जर का काही असेल तुमची ती टाका. कॅटेगरी निवडा, general, O B C, S C, S T G तुमची असेल ती कास्ट. त्यानंतर ब्लड ग्रुप, ओ ब्लड, यामधून तुम्ही ब्लड ग्रुपमधून तुमचा जो असेल तो निवडा. त्यानंतर मॅ मॅरिटल स्टेटस, मॅरिड आहात, अनमॅरिड आहात, विधवा आहात, जे असेल ते टाकून घ्या. जर का मॅरिड असाल तर इथे तुमच्या स्पॉस नेममध्ये पतीचे नाव येईल, ते तिथे टाकून घ्यायचे आहे. अनमॅरिड असेल तर ते भरायचं काम नाही. त्यानंतर आता इथे पर्सनल सिलेक्ट तुम्हाला relation with P W D अशा प्रकारचे एक ऑप्शन आहे. याच्यामध्ये तुम्ही अर्ज करणारे कोण आहात, वडील आहात, आई आहात किंवा स्वतः आहात. स्वतः असेल तर सेल्फवरती क्लिक करा आणि खाली आता तुम्हाला एक फोटो अपलोड करायचा आहे पासपोर्ट साईजचा. पासपोर्ट साईजचा फोटो अपलोड करायचा मित्रांनो, ज्याची साईज मित्रांनो तुम्हाला पंधरा ते वीस के बीमध्ये असली पाहिजे. J P G, J P E G अशा फॉर्मॅटमध्ये हा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर सिग्नेचर इथे सुरुवातीला त्याच्या पुढे तुम्हाला सिग्नेचरसुद्धा अपलोड करायची आहे. सिग्नेचरची साईजसुद्धा मित्रांनो तुम्हाला तीन के बी ते तीस के बीच्या आतमध्ये असली पाहिजे. सिग्नेचर अशा प्रकारे तुम्ही अपलोड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस लाईन वनमध्ये तुम्ही ॲड्रेस टाका, ॲड्रेस लाईन टूमध्ये आणि ॲड्रेस लाईन तीन अशा प्रकारच्या तीन लाईनी दिलेल्या आहे. वरती इंग्लिशमध्ये टाकायचं आहे आणि पंक्ती नेममध्ये तुम्हाला मराठीत टाकायचं आहे. आता खाली तुम्हाला इथे तुमचं राज्य जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे, तुमचं स्टेट. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, त्यानंतर तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे आणि खालती तुम्हाला विलेज म्हणजे तुमचं जे गाव असेल ते गाव तिथून निवडून घ्या आणि तुमचा पोस्टल पिनकोड टाका. पोस्टल पिनकोड टाकल्याच्या नंतर नेचर ऑफ डॉक्युमेंट्स प्रूफ म्हणून तुम्हाला काही डॉक्युमेंट द्यावं लागेल, ज्यामध्ये तुम्ही Aadhaar card, PAN card, voter I D, water bill अशा प्रकारचं कुठलंही डॉक्युमेंट जे तुमच्याकडे असेल ते टाकून घ्या. आधार कार्ड टाकलं तरी चालेल. त्यानंतर त्या डॉक्युमेंटचा प्रूफ तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. जर आधार कार्ड जर टाकलं असेल तर आधार कार्ड इथे अपलोड करा. मतदान कार्ड असेल तर ते सुद्धा तुम्ही अपलोड करून घ्या. आता परमनंट ॲड्रेस मित्रांनो, जर वरचा ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर इथे एक टिक करून घ्यायची आहे बॉक्समध्ये. वरती जो ॲड्रेस तुम्ही फिल केलेला आहे तो येऊन जाईल आणि जर का सेप ॲड परमनंट ॲड्रेस आणि सध्याचा ॲड्रेस जर का अलग असेल तर तुम्ही ती टिक काढून घेऊन तिथे ॲड्रेस टाकून घ्यायचा. खाली तुम्हाला हायर क्वालिफिकेशन द्यायची आहे, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे ते शिक्षण इथून निवडून घ्या. ग्रॅज्युएट असेल, पोस्ट ग्रॅज्युएट असेल, डिप्लोमा झालेला असेल ते टाकायचं आहे. आणि टाकल्याच्या नंतर आता तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. या नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. आता नेक्स्ट केल्याच्या नंतर तुम्हाला दोन नंबरची स्टेपमध्ये डिसेबिलिटी डिटेल्स टाकायची आहे. सर्वात अगोदर तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे मित्रांनो, तुमच्याकडे disability certificate आहे किंवा नाही. तर इथे मित्रांनो तुमच्याकडे disability certificate असेल तर यस करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे U D I D card करायचं आहे. जर का तुमच्याकडे disability certificate नसेल तर नोवरती क्लिक करा. खाली आता डिसेबिलिटी टाईप निवडून घ्यायचा आहे, कुठल्या प्रकारची तुम्हाला डिसेबिलिटी आहे. त्यानंतर डिसेबिलिटी सायन्स आणि डिसेबिलिटी बर्थ म्हणजे अपंगत्व तुम्हाला काही वर्षापासून आलं ते वर्ष निवडा किंवा जन्मतः जर असेल तर डिसेबिलिटी सायन्स बर्थ निवडा आणि काही वर्षांनी तुम्हाला डिसेबिलिटी झालेली असेल तर डिसेबिलिटी सायन्स निवडा. त्यानंतर डिसेबिलिटी जे आहे ते डिसेबिलिटी कोणत्या वर्षात तुम्हाला झालेली आहे, कोणत्या वर्षापासून तुम्हाला अपंगत्व आलेलं आहे ते निवडून घ्या. त्यानंतर डिसेबिलिटी एरिया काय तुमचं, कशात तुम्ही अपंग आहात, हातात, पायात, तोंडात, ज्याच्यात असेल त्याच्यावरती अशा प्रकारे टिक करून घ्यायची आहे. खाली तुम्हाला एक बॉक्स दिलेला आहे Your treatment hospital other state, तुमचं ट्रीटमेंट अन्य कुठल्या राज्यामध्ये चालू आहे का, असेल तर त्याच्यावरती टिक करा, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर हॉस्पिटल ट्रीटमेंट डिझॅबिलिटी, ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही इलाज घेतलेला आहे त्याचं तिथं नाव टाकायचं आहे. पेन्शन कार्ड नंबर असेल तर तो टाका, नसेल तर सोडून द्या. त्यानंतर डिझॅबिलिटी ड्यू टू टाकून घ्यायचं आहे, कशामुळे तुम्हाला अपंगत्व आलं, ॲक्सिडेंट किंवा जन्मतः आहे. त्यानंतर हॉस्पिटल टाकून घ्या, ज्या हॉस्पिटलमध्ये तुमचा इलाज झाला. त्यानंतर आता नेक्स्ट करा. आता नेक्स्ट केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला तिसरी जी स्टेप आहे एम्प्लॉयमेंट डिटेल्स. आता इथे तुम्हाला तुमच्या कामाचा तपशील भरायचा आहे. एम्प्लॉयमेंट आहे का अनएम्प्लॉयड आहात, म्हणजे तुम्ही काम करता की तसं काम करत नाही ते तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एम्प्लॉयड सायन्स, कधीपासून जर काम करत नाही, अनएम्प्लॉयमेंट तुम्ही कधी ते तिथे टाकून घ्यायचं आहे. आणि एम्प्लॉयमेंट असाल तर कधीपासून तुम्ही ते काम करता, काय काम करता, जॉबला आहात, हाऊस वाईफ आहात, स्टुडंट आहात, जे असेल तुम्ही तिथे निवडून घ्या. अदर दुसरं काही काम करत असेल तर ते टाका. त्यानंतर आता तुम्हाला बी पी एल आहात की ए पी एल आहात किंवा अंत्योदय योजनेमध्ये तुमचं नाव आहे ते तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पर्स पर्सल पर्सनल इन्कम तुमची किती आहे, ॲन्युअल इन्कम टाकून घ्यायची आहे, वार्षिक उत्पन्न तुमचं किती आहे स्वतःचं. त्यानंतर तुमच्या पतीचं किंवा वडिलाचं जे आहे ते उत्पन्न किती आहे ते तिथे टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला पुढे नेक्स्ट हे ऑप्शन दिसत आहे, या नेक्स्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आता शेवटची जे ऑप्शन आहे आयडेंटिटी डिटेल्स, याच्यामध्ये तुम्हाला तुमचं ओळखीचा पुरावाची माहिती द्यायची आहे. सर्वात अगोदर तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ निवडून घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही Aadhaar card, driving licence, arm licence, photo identity card, voter card अशा प्रकारचं भरपूर सारे डॉक्युमेंट इथे दिले आहे. कुठल्याही प्रकारचं एक डॉक्युमेंट निवडून घ्या. मित्रांनो, आधार कार्ड निवडल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे टिक करून घ्यायची आहे. टिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला इथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे आणि इथे समोर एक बॉक्स त्याचा आहे, याच्यावरती टिक करायचं आहे. याच्यावरती टिक केल्याच्या नंतर हा कॅप्चा तुम्हाला दिसत आहे, या कॅप्चा तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे आणि खाली जे तुम्हाला डिक्लरेशन बॉक्स दिलेला आहे याच्यावरती टिक करा आणि प्रोसीड बटनावरती क्लिक करा. आता मित्रांनो इथे तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनचा प्रिव्ह्यू दाखवला जाईल. सर्व माहिती एकदा बघून घ्या, बरोबर आहे का नाही. जर का ही माहिती बरोबर नसेल मित्रांनो तर तुम्ही आत्ताच एडिट करू शकता. एकदा फॉर्म सबमिट झाल्याच्या नंतर तुम्ही एडिट करू शकत नाही, त्यामुळे संपूर्ण माहिती व्यवस्थित पहा. त्यानंतर कन्फर्म ॲप्लिकेशन संपूर्ण बरोबर असेल तर कन्फर्म ॲप्लिकेशन करा, एडिट करायचं असेल तर एडिट ॲप्लिकेशन करा. आता कन्फर्म ॲप ॲप्लिकेशनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन ओपन होईल नवीन. या सर्व बॉक्समध्ये तुम्हाला यस यस करायचं आहे. सर्व बॉक्स जे आहे ते तुम्हाला अशा प्रकारे टिक करून घ्यायचे आहे आणि हे बॉक्स टिक केल्याच्या नंतर खाली तुम्हाला यस या पर्यायावरती जे आहे ते क्लिक करायचं आहे.
आता मित्रांनो, क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता तुमचा एनरोलमेंट नंबर जो आहे ते तुम्हाला इथे दाखवले जाईल. आता तुम्हाला डाउनलोड ॲप्लिकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड रिसिप्ट याच्यावरती सुद्धा क्लिक करून तुम्हाला रिसिप्टसुद्धा डाउनलोड करून घ्यायची आहे. मित्रांनो, हे डाउनलोड केलेली ॲप्लिकेशन फॉर्म आणि डाउनलोड केलेली रिसिप्ट घेऊन तुम्हाला शेजारच्या जे हॉस्पिटल असेल तिथे जायचं आहे. तुमच्या रिसिप्टवर तुम्हाला ते हॉस्पिटलचे नाव दाखवले जाईल. त्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला हे सर्व फॉर्म घेऊन जायचं आहे, त्यासोबत सर्व तुमचे डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे आणि तिथे मित्रांनो जे सर्जन असतील ते सर्जन तुमची ट्रीटमेंट करतील, तुमची तपासणी करतील आणि त्यानुसार तुमचा अपंग आहात किंवा नाही हे जे आहे ते व्यवस्थित तपासतील आणि त्यानंतर तुम्हाला ते तिथून disability certificate जे आहे तिथे भेटून जाईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.